थांब राहा, जवळ नको जाऊ, तोंड नका.
यायला पाहिजे.
व्हिडिओ घे ना.
त्याला ते.
काही खाल्लं का?
हो, आता दूध आणि पोळी खाल्ली.
दूध पोळी आणि सलाईन बिलाईन लावली होती?
ती आधीच लावली होती, आता नाही लावली.
आधीच. ओके.
खाऊ का बाबा, घे खाऊन थोडा दे.
नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं डब्याला?
खिचडी सांगितली होती.
खिचडी. आणि हे ते शिरा गिरा काय आणला नाही का तू?
कशाला?
भाऊ इथं बसलेले वाट बघत. आता आपण आणलेलं आहे सिव्हिल हॉस्पिटलमधून डायरेक्टली प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. आता बघू काय होतं वरती डिलिव्हरीसाठी. रोहिणीला ॲडमिट केलेलं आहे. आता कळन काय काय नाही. तर तिकडं खूप प्रॉब्लेम झाला, जसं की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि रामभाऊ पण खूप टेन्शनमध्ये आहे, त्यांना पहिली वेळेस असल्यामुळं. तुम्हाला काय झालं आहे एवढं काय टेन्शन घ्यायचं त्याचं?
पहिल्या वेळेस ते आवाज द्यायला लागले, ते ॲडमिट केलं, सलाईन लावली.
एवढा काय ताण घ्यायचा त्यामध्ये? मग होत असतं, सगळ्याच लेडीजला त्रास असतो तेवढा.
वेगळंच करू लागले ना पण.
हां बाबा ठीक आहे ना, नॉर्मल करायचं म्हटलं तेवढा त्रास होणार. शिजरचं तर काही माहीत बी पडत नाही, पण नंतर किती त्रास होतो, हो की नाही? वरती आता जी रोहिणीची आई आहे आणि बाकी जे माने गिने सगळे पोरं आहेत. आम्ही दोघं जण इथं खाली बसलो आहे थोडं, कारण की तिथं एवढे जणांना उभा राहू देत नाही वरती, त्यामुळं मेडिकल वगैरे आणून दिले. पण आता जरा ओके, कळन लवकरच काय झालं, मुलगा झाला की मुलगी झाली, तुम्हाला सांगू आम्ही लवकरच. ताईला पण सांगायचं बाकी. आता रात्री अचानकपणे एवढ्या आता 2-3 वाजायला लागले, त्यामुळं हा सगळा विषय होतोय बघा. ते रोहिणी जी आहे ना, तिचे ब्लड टेस्ट करायला सांगितलेत, काय काय नाही कळत. आणि जर आता नॉर्मल delivery होण्याची शक्यता आहे, म्हणजे डॉक्टरना असे बोललेत की नॉर्मल delivery होऊ शकते, परंतु काहीतरी थोडे कॉम्प्लिकेशन्स आहेत. तर आता जरा वेट करा, 1.5-2 घंटे वेट लागणार आहे. बरेचसे जण कालपासून खोळंबत आहे, प्रश्न विचारत आहे, पण ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिल्यापासून तुम्ही बरेचसे प्रश्न विचारताय. आणि रामभाऊला थोडा धीर देणं चालू आहे, कारण की रामभाऊला खूप टेन्शन होतं आहे, रोहिणीला त्रास होतोय तर, आणि ते प्रत्येकाला होतच असतोय.
तसं करूच लागली होती, पण तिची आई आली, आपल्या आई गेल्यानंतर जास्त रडू लागली.
नाही, आणि चालूच राहतं हे सगळं. रामभाऊ पण पहिल्यांदा बाप बनणार आहे, त्यामुळे त्यांना चांगलेच अनुभव येणार आहे. पूर्ण दवाखाना बंद झालेला आहे आणि आम्ही इथं बसलो आहे दोघंजण भाऊ.
व्हिडिओ घेत. तर आता मी जसं कालच्या व्हिडिओमध्ये सरकारी दवाखान्याविषयी बोललो होतो, म्हणजे जे तुम्ही बघितला असेल व्हिडिओ माझा व्हिडिओ तर 2 वाजता बघसालच तुम्ही म्हणा, काही जणांना असं बघितला, रामभाऊचा व्हिडिओ लवकर येत असतो. तर ते सरकारी दवाखान्याविषयी जे बोललो, सरकारी दवाखान्यात आम्हाला जो त्रास झाला त्यामुळे मला बोलावं वाटतंय. आता ठीक आहे, रामभाऊकडं माझ्याकडं पैसे आहे म्हणून आम्ही लगेच इकडे घेऊन आलो, पण त्या लोकांचा विचार करा ना ज्यांच्याकडं पैसे नसते, शेतकरी वगैरे. आता तू सांग, सरकारीमध्ये असं केलं आपल्यासोबत तर तुलाही बरोबर वाटतंय का? कसं त्यांना वागायला पाहिजे, काय वागायला पाहिजे? त्यामुळे सरकारी दवाखान्याचा हा सगळा प्रॉब्लेम असतोय माहिती का. म्हणून मला सरकारी दवाखाने ते लोक आवडत नाही. आता काल रात्री मी त्यांना बोललो असतो, पण तिथं जेंट्सला
रोहिणीचं दुखा लागलं होतं, पण ते काय म्हणते, जेवढं टाईम येत नाही तेवढं ॲडमिट कर.
आणि माणसाला घाबरून देतात ना ते. आता मी तिथं बोललो असतो, पण
हां, ठोके पण नाही येत. ते म्हटले ठोके पण नाही यायले बाळाचे.
मग असं बोलल्यानंतर काय करावं सांगा तुम्ही. घाबरून दिल्यानंतर तर माणूस डायरेक्ट घाबरूनच जाते, त्यामुळं विषय होतो. त्यामुळं मी तिथं बोललो असतो पण
त्यांनी तर सांगितल्याच्या बाद झोपच उडून दिली.
हां ना, ठीक आहे ना, पण आता काय करणार तुम्ही या गोष्टीला सांगा. मला तुमचं मत पाहिजे कमेंट बॉक्समध्ये, कारण की आपल्या फॅमिलीमध्ये बऱ्याचशा लेडीज ज्या आहेत त्यांना असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा म्हणजे फेस करावा लागतो आहे. आणि मला देखील हा त्रास झाला म्हणून मी बोलतो आहे. आणि तुम्हाला माहिती आहे तुमचा ओमदादा कसा फटकाळे पटकन दिवशी बोलून जातो.
मी तर केलं ॲडमिट आणि लगेच त्यांनी मला हे दिलं मेडिकल. पण ते मेडिकलवाले भाऊ बाहेर गेले.
हां,
ते म्हणे बसा थोड्या वेळ.
मेडिकल लिहून दिले डॉक्टरांनी आणि घेऊन या म्हणे. मेडिकल द्यायचं तो वतीनं. बरं बाबा, बघू आता काय होतं आहे काय नाही. तुम्ही सगळेजणांनी प्रार्थना करा स्वामी समर्थांना की सगळं काही ओके झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. मुलगा हो का मुलगी हो तसं आम्हाला काही हे नाही आहे, जे काही होईन ते चांगलं झालं पाहिजे त्याच गोष्टीचं.
बस, आपलं तसं काहीच म्हणणं नाही आहे मुलगा पाहिजे की मुलगी.
हां, तेवढंच जरा. हां, माझं इथे
मग हेच म्हणणं आहे फक्त नॉर्मल व्हावं,
हां हां,
बाकी काही नाही.
मला तेच वाटतंय.
मुलगी झाली तरी चांगलंच आहे, मुलगा झाला तरी चांगलंच आहे.
होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल. बघू आता काय होतं काय नाही. आणि delivery जर कधी सुखरूप झाली तर रोहिणीला पण दाखवतो मी व्हिडिओमध्ये, पण सध्या तसं काही विषय नाही आहे. सगळ्यांचे फोन चालू आहे, ताईचे पण रात्री आता ती जागून फोन चालू आहे, माझे पण चालू आहे.
ब्लड बी टेस्ट करा म्हणते.
हां, ब्लड टेस्ट करावंच लागेल शेवटची एकदा, तर ते ब्लड टेस्ट होईल. काही रिपोर्ट येतील ते मग डॉक्टर आम्हाला सांगतील. आणि लगेच delivery साठी आतमध्ये घेतलेलेच आहे म्हणा, पण थोडं तोंड खुललं बाकी वाटतं गर्भपिशवीचं, ते झालं की ओके होऊन जाईल. आणि राहिला प्रश्न,
पण त्यांनी ते बहुत 3 तारीख दिली होती त्यांनी सोनोग्राफीच्या हिशोबाने.
अरे हो बाबा, 3 तारीख दिली ती, कधी कधी लवकर पण होऊन जातं, कधी कधी उशिरा पण होतं, ते आपल्या हातात नसतं.
अच्छा, मी मला वाटलं 3च तारीख, तो व्हिडिओ बनवावा लागला ना, अचानकच हे असं झालं.
तसं नसतं ना, तसंच असतं भाऊ, अचानकच होत असतं हे, ते सांगून होत नसतं ना. ते बाळाला जेव्हा बाहेर यायचं तेव्हाच ते बाहेर येत असतं, तुम्ही कितीही रोका मग, कळालं का?
त्यामुळं आता प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आणलेले. जसं मी बोललो तुम्हाला सिव्हिलमध्येच का म्हणजे सरकारीमध्ये करायचीच आमची तयारी होती, परंतु तिकडं असा झाला विषय, त्यामुळं म्हटलं चला आता इकडे करूया. चला आपण काय करूया आता जरा वेट करूया आणि बघू काय होतं तर. चला थांब राहा, जवळ नको जाऊ, तोंड नका.
यायला पाहिजे.
व्हिडिओ घे ना.
त्याला दम निघते का?
हो बापरे बाप, कपाळ किती उंच आहे तिथं,
आपण
त्याच्यावर
खरंच खूप उंच आहे.
खरं तर रामात पाळणा पाहिजे, रामात पाळणा पाहिजे,
ते चेहरा दिसतो ना तिकडं बघ असं.
तिकडं
हां
तो पाळणा पाहिजे.
हां, गोलमोल येतं साईडला होता. ठीक आहे, कट कर माणसं.
नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं डब्याला?
खिचडी सांगितली होती.
खिचडी. आणि हे ते शिरा गिरा काय आणला नाही का तू?
कशाला?
शिरा.
कशाला?
शिरा कशाला असतो?
सकाळी दिला शिरा, आता दूध पोळी दिली.
हा.
रोहिणीला पत आणलं नाही.
आणि हे बघा मेडिकल. ते मेडिकल कुठं का खोललं बी का?
घे.
ये बा इकडं.
भले.
तुम्ही येऊन मास्क मागला का?
ये हुशार आहे. कधी आलं तुम्ही?
सकाळी.
सकाळी. ओके. मला दाखव मेडिकल दाखव.
ते खुलं नको करू.
हे मेडिकल.
तुम्ही
हे मेडिकल बघा.
हे सकाळची.
हे सगळ्या 10-10 गोळ्या आहे.
या खोक्यातल्या
हा, बापरे बाप, एवढ्या गोळ्या कधी घ्या रोहिणीनं बाप.
ते मी ते मॅडम जवळून येते, त्यांना लिहून द्या म्हणजे कसे घ्यायचे का
दिल्या ना तिच्या हा, फक्त तू वाचून दे.
लिहिलेले का? हे काय रात्री, ही रात्री,
ही सकाळी, ही सकाळी,
हा,
ही रात्री.
ही सकाळी.
कोणची?
जेवण झालं घ्यायच्या.
आणि ती दुसरी ती आता सेमच आहे ना का?
ही तो टॉनिक आहे डायरेक्टच.
अच्छा,
बॉटल आहे.
एक बॉटल दिलेली बघा.
याच्यातली दे एक गोळी तिला, एक हे का अर्धी.
तुझ्या कार्ड घ्यायची भाजी.
कसं वाटलं?
आता कसं वाटलं म्हणजे
खूप त्रास झाला. पहिली वेळेस होतं म्हणून. काही खाल्लं का?
हो, आता दूध आणि पोळी खाल्ली.
दूध पोळी. आणि सलाईन बिलाईन लावली होती
ती आधीच लावली होती, आता नाही लावली.
आधीच? ओके. दमन घे गोळ्या.
सकाळी उपाशी पोटी घ्यायची.
हे का
हा, सकाळी उपाशी पोटी.
चांगले दुसरी एक
हा, सगळं दिले.
आणि ती खिचडी आणली का तिला? कोणची?
खिचडी.
ती
ते उभंच राहून दे.
ही मुगाची खिचडी खाल्ली का?
आणली ना. खाल्ली ना.
म्हटलं पोळी काय सांगितली नाही आता.
हं?
लगेच पोळी नका देऊ म्हणे.
पोळी?
हां.
पोळी नाही दिली.
हां, नंतर द्या म्हणे. उद्या.
मुगाची खिचडी.
हां, ते पातळ पातळच द्या म्हणे तिला. चला, मी तुम्हाला 2 मिनिटांना भेटतो परत. आणि चिंच आहे ते. आणि आपचं ते.
चल की कर की जेवण आता. जेवण करून आलेलं. जेवण चला करा, जेवण करा पटकन चला.
चला.
त्यानं तुझ्यासाठी पेढे आणि जिलेबी आणलेली.
ओके.
काय खायचं सांग.
काय खायचं सांगतो.
पेढा.
पेढा खायचा आहे. वाव, दे भाऊ पेढा.
पेढा.
खाऊ घाला बाबा.
सगळं सांग.
घे खाऊन.
एवढं नाही जाणार.
थोडा दे.
जिलेबी एकदा खाल्ला थोडं.
त्यांना दे ना.
आव. आव. आव, वाटलं नाही.
करा.
थोडं आहे.
आधी.
ठीक आहे.
चालेल ते.
ते पेढा ठेवून दे इथं.
दादा झोपेल का? देऊ का? हम्म.